परंतु इतक्या वेदना आहेत की त्या वेदना जर तुम्ही माझ्या तोंडून ऐकण्यापेक्षा मुलांकडून जर ऐकलं तर ह्या डोंगरावरून रडत खाली जातात. अशा वेदनेचा हा डोंगर आहे. म्हणून याला महाराज पसायदान ह्यासाठीच नाव दिलंय की जे जे वांशित तो ते लावो. कारण जर कुत्र्याचं जरी पिलू किंवा आपलं जनावर जरी शेतातलं म्हणजे दावणीचं जरी कुणाला द्यायचं म्हणलं तरी माणूस विचार करून ते देतो. हे तर लेकरं येतं आणि हे देताना किंवा इथपर्यंत येताना हे वेदना किंवा इथपर्यंत येणाऱ्या लेकरांना जी मिळालेल्या ह्या वेदना असतात ह्या खूप न सांगण्याच्या पलीकडच्या असतात. गेली 16 वर्ष झालं आम्ही हे काम करतो. योगायोगानं आमच्या गावची एक आमची वहिनी आलेली इथं, तिचा नातू या ठिकाणी. तर सोन्या खोट्याच्या धरणाच्या कडीला माझी 2.5-3 एकर जमीन होती. ते जमीन आणि घरदार विकून महाराज हे प्रकल्प उभा केलेला आहे. हे कुणाच्या देणगीतून किंवा डोनेशन मधून मिळालेलं नाही. चांगल्या पगारीची नोकरी होती मला गुजरातमध्ये, एका चांगल्या लिमिटेड कंपनीमध्ये होतो. दोन लेकरं आणि दोघं नवरा बायको, हा संसार खूप आनंदाने आणि सुखी चालला असता. परंतु इतकाच संसार सगळेच करतात. प्रत्येक जण आपले मुलं, आपलं परिवार एवढ्यासाठी जगतात, परंतु समाजासाठी कोणीतरी जगलं पाहिजे. आणि मी असं ठरवलं होतं की मला माझ्या स्वतःच्या कुटुंबासाठी नाही जगायचं, मी ह्या माझ्या परिवारासाठी जगायला माझा ईश्वराने जन्म नाही घातलेला. माझ्यावर काहीतरी वेगळी जबाबदारी आहे, जेणेकरून जे की शिक्षण क्षेत्रातच माझं काही नातं सुद्धा नसताना मी ह्या कामाकडे वळलेलो आहे. आज गेली 16 वर्षापासून 15-16 मुलं MBBS doctor झालेले आहेत. मग तुम्ही सांगितलं की एक आई डॉक्टर नसते पण ते एका डॉक्टरला जन्म देते, एक कलेक्टरला जन्म देते. तसं या ठिकाणचे अनेक मुलं मुली अनेक विविध क्षेत्रामध्ये गेलेले. पत्रकार साहेबांनी बातमी वाचली असेल, जी बोरदेवीची तांगडे मुलगी जी लागली MPSC मधून, ते या संस्थेची विद्यार्थिनी होती, मंत्रालयामध्ये या वर्षी लागलेली. त्याच्यानंतर तुमच्या माजलगाव तालुक्यात खाडेवाडी दिंद्रुडपाशी तिथला कांदेंचा मुलगा इथून बीडला एवढं जाणं ट्युशनचे करून, कधी पैसे असत कधी नसत, कधी झालं कधी नाही, काही पुस्तकं मिळाली नाही. पण मागच्या वर्षाच्या जे मेडिकलचा रिझल्ट लागला त्याच्यामध्ये 657 मार्क घेऊन तो MBBS ला गव्हर्नमेंट कॉलेजला त्याचा नंबर लागलेला. तर असे अनेक लेकरं विविध क्षेत्रामध्ये आहेत. कोणी जास्त सैन्य दलाकडे आमची हे असते. जो माईक घेतला आपला कॅमेरा पकडलेला मुलगा आहे तो पण सैन्य दलात जाणार आहे.
असे प्रत्येक वर्षी एक दोन एक दोन मुलं कोणी पोलीसमध्ये जात आहे, कोणी सैन्य दलात जात आहे, अनेक मुली नर्सिंगमध्ये गेल्यात, काही BDS झाल्यात, काही डॉक्टर झाल्यात, काही इंजिनियर झाल्यात. मुलं खूप वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये गेलेले आहेत. 6 मुलींचे लग्न जे तुम्ही आता जिथून आला ते मंचवर त्या ठिकाणी लागले, 6-7 मुलांचे पण तिथं लग्न झाले. तर बुड ते शेंडा आतापर्यंतचे झालेल्या मुलांचे आणि मुलींचे लग्न आणि त्यांचे मुलं बाळ असे 27 नातवंड आहेत सातपुते सर आम्हाला. म्हणजे ह्या वयामध्ये आम्हाला 27 नातवंडाचे आजी आजोबा होण्याचं भाग्य मिळालेलं आहे. आणि विशेष म्हणजे 2016 पासून आजपर्यंत जेवढे मुलं आणि मुली शिकून बाहेर पडले त्या सर्वांची रोजची अपडेट आहे. असं नाही की आता ती गेली आणि ते आता तिचं झालंय ते हे केलंय, सर्वांचं रोजचं रोज अपडेट आहे. कोण कुठं काय, त्यांच्या लेकरांचे सुद्धा नावं मला माहिती आहेत. कोणच्या लेकरांचं, मुलीचं काय, मुलाचं काय, ह्यांचे सुद्धा सगळ्यांचे, म्हणजे इतक्या वर्षापासूनच्या मुलांचे मुलींचे नावं सुद्धा लक्षात ठेवणं ही सोपी गोष्ट नाही. तर फोनवर आवाज जरी आला तरी दुसऱ्याच्या फोनवर जर एखाद्या मुलानं किंवा मुलीनं फोन लावला तरी मी त्या आवाजावरून तिचं नाव घेऊन बोलतोय. म्हणजे ईश्वरानं तितकी एक मला म्हणजे मेमोरी दिलेली किंवा स्मरणशक्ती दिलेली. आज गव्हर्नमेंटचं कुठलंही अनुदान नसताना, माऊली का शिकायला तुम्ही बघितलं नाही तुम्हाला, इथं एक खूप छान व्यक्तिमत्व आले ते आमचे भागचंद दराडे. 100-150 गाईची लक्ष्मी माता गोशाळा ते टोकेवाडी या ठिकाणी एका उजाड माळरानावर असं चालवतात. माझ्या गावच्याच ग्रामपंचायतीतलं त्यांचं काम आहे. पत्रकार साहेब गेला असता तुम्ही एखाद्या वेळेस वाटतं. लक्ष्मी माता गोशाळा टोकेवाडीची, खडकी टोकेवाडी, एकदा तुम्ही नक्की भेट द्या त्यांना. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एकदा गोशाळा पण त्यांची दाखवा. गेली 16-17 वर्षापासून ते पण गोशाळेचं, गाई गोमातेचं काम करतात. त्यांची या ठिकाणी उपस्थिती लाभली. तुमच्या मनापासून धन्यवाद. तुम्ही आलेल्या सगळ्या लोकांचे मनापासून पाहुण्या रावळ्यांचे मी धन्यवाद मानतो. असंच यानंतरही बापू या लेकरांच्या पाठीशी तुम्ही उभे राहा, कारण ही जबाबदारी माझी एकट्याची नाही, समाजातल्या तुमच्या सर्वांची जबाबदारी. त्यांचं जरी ते म्हणजे कुठल्या तरी अपघातानं जरी ते अनाथ झालेले असले तरी ते आता अनाथ नाहीत. म्हणून मी आज संस्थेला अनाथ आश्रम असं कुठं महाराज नाव दिलेलं नाही, कुठं शब्द लिहिलेला नाही अनाथ वगैरे असा, म्हणजे की मुलांना वाटेल की मी अनाथ आहे किंवा त्याला ते शब्द वाचता आला नाही पाहिजे. डॉक्युमेंटवर कागदपत्रावर असेल कुठंतरी फाईलमध्ये, पण ह्याच्यावर नाही, म्हणजे मुलांना वाचता नाही आलं पाहिजे. म्हणून त्याला पहिलं पसायदान सेवा प्रकल्प वंचितांचं हक्काचं घर असं नाव काही वर्ष होतं. पण मागच्या वर्षी वर्धापन दिनाच्या दिवशी वंचित हा शब्द काढला पत्रकार साहेब, आणि तिथं आपलं हक्काचं घर हे केलेलं आहे. कारण इतके सारे आई वडील तुम्ही सगळे माझ्या पाठीमागे असल्यामुळं आणि आम्ही त्यांना आई वडील असल्यामुळं ते आता अनाथ वगैरे काही राहिलेलं नाही. अनेक संघर्षातून अनेक अडीअडचणीतून लेकरं या ठिकाणी आलेले आहेत. आता परवा बघा एक मुलगी आली, बाई उठून उभा ते समिधा असं इकडं तोंड करून उठून उभा राहा, सगळ्यांनी बघू देतो. तिकडं ताई उभा राहिल्या, तर तिकडं सगळ्यांना नमस्कार करतो.
बसा खाली. आता परवा दिवशी आलेली, जे की जसं कैद्यांची मुलं आमच्या ह्याच्यामध्ये लिहिलेलं तुम्ही छापलंय पत्रिकेवर, महाराज बघा बोलताना पण म्हणले तसं की ह्याच्यामध्ये कैद्यांची पण मुलं आहेत. तर कुणाच्या आईनं वडिलाला मारून आई जेलमध्ये, तर कोणच्या वडिलानं आई मारून तो जेलमध्ये, अशा अनेक स्थितीतून लेकरं आहेत. तसं त्याच्याच वडिलानं कुठल्या तरी त्याच्या चुलत्याला किंवा कुणाला तरी मारून त्याला आजन्म कारावासाची सजा लागलेली जेलमध्ये. आईनं दुसरा विवाह केलेला आहे की आता त्यानं लग्न करताना सांगितलं की बाबा मी बी हे लेकरू मी सांभाळेन, परंतु लग्न केल्याच्या नंतर त्यानं पण नाकारली आणि आईनं पण नाकारली. तर ती पुन्हा त्या दोघांनीच आणून इथं नंतर सोडलेली. ते बी त्यांना एक दुसरी बाई होती त्यांच्या शेजारी कुणीतरी आसपास सामाजिक क्षेत्रामध्ये असंच कार्य करणं किंवा चला म्हणले ह्याची अशी आपदा करू नका, मी तिची अवस्था करते म्हणून तिनं आणून सोडलेली. असे अनेक लेकरांचे हे आहेत. काही लेकरांना तर आपला परिवार काय होता आणि आपण कुठून आणि कसे आलो हे काहीच माहिती नाही. जुने तर तसं लेकरांसमोर कधी हे प्रेझेंटच करत नाही. थोडंसं तुझा कॅमेरा बंद कर, एक स्टोरी फक्त पाहुण्यांना सांगू दे.